नमस्कार. अ, खामगाव शहरातील सर्व नागरिकांना नवदुर्गा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व सर्व नागरिकांना व महिला भगिनींना मी यांना विनंती करतो व आवाहन करतो की आपण अ, घाटपुरी देवीची यात्रा असल्याने घाटपुरी देवीची यात्रा तसेच नवदुर्गा मंडळांना भेटी देण्यासाठी व दर्शनासाठी जात असताना आपण सर्व नागरिक म्हणून आपल्या घरातील संपूर्ण घर बंद करून न जाता घरी कोणीतरी एखादा मनुष्य घरी हा हजर ठेवा. तसेच आपण सोबत जाताना मौल्यवान दागिने, वस्तू या सोबत नेऊ नये व त्याची सुरक्षा व काळजी आपण स्वतः घ्यावी. तसेच गरबा नृत्य करताना आपण जाताना आपल्या मुली किंवा आपण जाताना आपल्या मौल्यवान वस्तू, मोबाईल आपण सुरक्षित कसे राहतील याची काळजी घ्यावी. काही अनुचित प्रकार घडल्यास डायल एकशे बारा याच्यावर तात्काळ संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला योग्य ठिकाणी योग्य मदत अ, मिळण्यास उपयुक्त होईल. धन्यवाद.